लाडकी बहीण म्हणून स्टेटस ठेवला ना, मला धक्का. rakshabandhan तुमची जोरात आहे मग. हाताची घडी तर कशाला. हॅलो नमस्कार, मी वृषाली आणि आपल्या मी वृषाली या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आहे rakshabandhan, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आज आहे rakshabandhan आणि आम्ही ते छान असं सेलिब्रेशन करणार होतो. त्यामुळे मी आज लवकर उठले, छान अशी फ्रेश झाले आणि त्या दोघांचं आवरतं आहे तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली. चला, सकाळ झाली म्हटलं की सकाळची कामंही त्याबरोबर सुरूच होतात. तर किचन ओट्यावर सगळा पसारा होता, रात्रीची भांडी घासून ठेवलेली होती ती रचून ठेवायची होती, म्हणून मग मी आता किचन कट्ट्यावरचा पसारा मोकळा करून घेते, कारण मला नाश्ताही बनवायचा आहे. मी काय करते, रात्री जेवणानंतरची भांडी घासून अशीच किचन ओट्यावर ठेवून देते, म्हणजे त्यामधलं पाणी जे असेल ते नितळून जातं आणि सकाळी उठून ती मांडणीवर अशी रचून ठेवते. हे बरं पडतं ना रोज, कारण मांडणीवर ओली भांडी ठेवली की पेपर जे घातलेला असतो तो ओला होतो. तर चला इथं मी आवरून घेते पटपट. तर आता मी इथं नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्यामध्ये स्पेशल असा काही बनवायचं ठरलं नव्हतं, कारण रात्री आम्हाला जेवण करून झोपायला वगैरे भरपूर लेट झाला होता. त्यामुळे मग सकाळी मी उपीट बनवायला घेतलं. उपीट आणि चहा बनवायचं असं ठरलं, कारण थोड्या वेळानं आम्ही दुपारी परत जेवण चांगलं असं करणारच होतो. तर इथं मी उपीट बनवायला घेतलं आणि मी दरवर्षी माझ्या भावांना राखी बांधते आणि यावर्षी मी पुण्यामध्ये आहे, तर मला यावर्षी त्यांना राखी नाही बांधता आली. तर तिथे माझी बहीण आहे, तर त्यांनाच मी सांगितलं तू राखी घे आणि त्या दोघांना पण बांध. तर म्हटलं सकाळी नाश्ता वगैरे आवरून मी त्यांना आता video कॉल केलेला आहे.
आहे मला धक्का बसला. मी म्हटलं चक्के तनुन मला लाडक्या बहिणीचा स्टेटस ठेवला नाही. अरे पोळ्या बोलल्याशी मग काय आत्ताच बोलवल्याशी का काय रे इकडे?
rakshabandhan तुमची जोरात आहे मग.
तर आज मला त्यांना राखी नाही बांधता आली, तर चला म्हटलं video कॉल करून थोडा वेळ गप्पा मारूयात. तर हे आहे आमची चंदगडी बोली भाषा, की ज्या टोनमध्ये बोलते. आता यावर कोणी कमेंट करू नका, कारण ही आमची चंदगडी बोलीभाषा आहे, जशी प्रत्येक ठिकाणची असते. तर आम्ही इथं खूप वेळ, जवळपास अर्धा तास आम्ही असंच बडबड बडबड करून घेतली आणि त्यानंतर मग मी परत माझ्या कामाला लागले. आणि इथं कॉलवर त्यांचा चालूच होता, तोपर्यंत आईंचा कॉल येऊन गेला, म्हणजे सासूबाईंचा. तर त्यांच्याशी पण थोडा वेळ इथं मी आता बोलून घेतलं. चला तर आता राखी सेलिब्रेशन करूया.
हाताची घडी तर कशाला. त्यानंतर आज आम्ही छान अशी रक्षाबंधन साजरी केलेली आहे. सुशांतची बहीणही आलेली आहे आणि त्यांची आता रक्षाबंधन झाली आणि आता ते गेलेत. गव्हाचं पीठ थोडं माझं संपलं होतं, तर ते गेले दळप आणायला आणि आता बरीचशी कामं माझी घरातली राहिलेली आहेत. ते दळप घेऊन येईपर्यंत तर मी पटपट सगळी माझी कामं आवरून घेते आणि नंतर मग आपण आज दिवसभराचा व्लॉग तर करणार आहोतच, तर पुन्हा भेटते मी तुम्हाला.
तर आता दुपार झाली होती, सगळी कामंही माझी आवरली होती आणि सुशांत आणि मंजुषा पण दळप घेऊन आले होते. तर इथं मी आता जेवणाची तयारी करत आहे. पराठे इथं मी आता भाजत आहे, कारण आज आमच्याकडे पनीर मसाला आणि पराठे असं कॉम्बिनेशन होतं. तर मस्त पराठे भाजून घेतले आणि छान असं दुपारचं आम्ही पोटभर जेवण करून घेतलं. आता झालेली आहे संध्याकाळ आणि ही आहे सुशांतची बहीण मंजुषा. तर आता आम्ही जात होतो मार्केटला. तर आज आहे शनिवार आणि इथं शनिवारचा अशा प्रकारे बाजार भरतो. सगळ्या वस्तू इथं अवेलेबल असतात, सगळ्या वस्तू तुम्हाला इथे छान छान फ्रेश मिळतात. तर आम्ही असंच फेरफटका मारून आलो आणि एक दोन भाज्याही घेऊन आलो. त्यानंतर म्हटलं आता इथं आलोच आहोत तर मंजुषाला थोडं फिरून आणूया आणि गार्डनमध्ये आम्ही गेलो आणि इथं आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि छान असा संध्याकाळ झाली होती, सनसेट होऊन गेला होता, जवळपास 7:15 काहीतरी झाले होते. थोडा वेळ इथं आम्ही बसलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.